सोलापूर शहरावरील जलसंकट महापालिका प्रशासनाने तात्काळ दूर करावं, अन्यथा वीस मार्च रोजी सोलापूर बंद करण्याचा इशारा विरोधी पक्षांनी दिला आहे.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
पाणी द्या, पाणी द्या,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
सोलापूर शहराच्या जनतेला वेठी धरण्याच्या प्रशासनाचा सोलापूर शहराला वेठी धरणार भारतीय जनता पार्टीचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
पाणी प्रश्नावरून महापालिकेत विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना तसंच प्रशासनाला पुन्हा घेरण्याचा प्रयत्न केला. महापालिकेची सर्वसाधारण सभा गुरुवारी होती. त्यात शहरातील विस्कळीत पाणी प्रश्नाचा मुद्दा मांडण्यासाठी विरोधक तयारीनं आले होते. मात्र आचारसंहिता सुरू आहे, निर्णय घेता येत नाहीत म्हणून महापौर शोभा बनशेट्टी यांनी वेळेत सभा सुरू केली आणि कोरम अभावी सभा तहकूब केली. सभा तहकूब करून महापौर शोभा बनशेट्टी आपल्या कक्षात गेल्या तेव्हा काँग्रेसचे गटनेते चेतन नरोटे, बसपा गटनेते आनंद चंदनशिवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते किसन जाधव, एमआयएमचे नगरसेवक रियाज खैरादी, शिवसेना नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांच्यासह विरोधी नगरसेवकांनी त्यांच्या कार्यालयात जाऊन ठिय्या मांडत पाणी प्रश्नासंदर्भात घोषणा देण्यास सुरुवात केली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना महापौर शोभा बनशेट्टी यांनी अधिक माहिती दिली.
आचारसंहिता लागू झालेला आहे, पण पाण्याच्या संदर्भात आम्ही ज्यावेळेस पाणी आपल्याला किती दिवस पुरतोय हे आपल्याला माहिती होतोय, त्याच्यानंतर यंत्रणा आमचं सुरुवात होती. तर माझ्या पर्यायाने माझ्या अतिरिक्त जेवढी काम आहे आता पालकमंत्र्यांनाही सुद्धा सांगितलं, सहकार मंत्र्यांनाही सांगितलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांना सांगून वर पण पत्र या ठिकाणी गेलेलं आहे. मला असं वाटतं की सोलापूरला पाणी पुरवठा आत्ता सारे सुरळीत चालू आहे. काही भागात हदवड भागाला थोडंसं पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे, थोडंफार प्रॉब्लेम झालं असेल, नाही असं नाही, पण टँक टँकरद्वारे पाणी आपण पुरवठा करतोय. तर मला असं वाटतं की ह्या संदर्भात कोणी मला असं वाटतं की स्टंटबाजी आणि इलेक्शन पुढं अशा काही करू नये असं मला वाटतं की जेणेकरून सोलापुरातली जी जनता आहे त्यांच्या मानसिकता आणि विस्कळत होऊ नये, कारण एवढं सुंदर आपण या ठिकाणी नियोजन करतोय, लोकांना नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी काम करतोय. तर त्या संदर्भात मी वारंवार आता पत्रही गेलेलं आहे आणि थोड्या दिवसात लगेच पाणी सुद्धा त्या ठिकाणी सोडवण्यात येईल, प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे.
विरोधी नगरसेवकांनी पालिका आयुक्तांची भेट घेऊन सोलापूर शहरातील पाणीपुरवठा संदर्भात चर्चा केली, मात्र समर्पक उत्तर न मिळाल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली. सोलापूर शहराचा पाणी प्रश्न गंभीर असताना सुद्धा महापालिका प्रशासन यासाठी कोणतीच भूमिका घेत नसल्यानं महापालिका प्रशासनानं यावर लवकर तोडगा काढला नाही तर आंदोलन करण्यात येईल असा इशारा काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक U N Beria, राष्ट्रवादीचे गटनेते किसन जाधव, एमआयएमचे नगरसेवक रियाज खैरादी, शिवसेना नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांनी दिला.
शहरामध्ये दहा तारखेनंतर पाणी सोडलं जाईल. का जे पाणी आता शेतकऱ्यांना अर्ध दिलंय आणि अर्ध पाणी थांबवणं हे आमचं बरोबर नाही असं त्यांचं मत आहे. पण आमचं मत आहे की प्रायोरिटी पाण्याला आपण द्यावी. असे अनेक मुद्दे आता महापालिकेच्या आयुक्तासमोर आम्ही सगळ्यांनी मांडल्यात, पण आमच्यासमोर तर अंधार दिसतंय. त्यामुळं पालकमंत्र्यांनी ह्यामध्ये लक्ष घालावं, सुभाष बापू देशमुख दोन्ही मंत्र्यांनी लक्ष घालावं, नाहीतर सोलापूर शहरावर फार मोठं जलसंकट ह्या सोलापूर शहरावर येणार आहे. तर आयुक्त म्हणतात की सर्व झोनल अधिकाऱ्यांना महानगरपालिकेच्या इलेक्शनची ड्युटी आली आहे, म्हणजे आता यांच्याकडे कारभार जो आहे तो शून्य कारभार ह्या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे आता बऱ्याच सूचना सगळ्या नगरसेवकांनी केल्यात आणि त्यांनी लवकरच काही गोष्टीमध्ये बदल घडवण्यात येईल असं सांगितलंय.
धार्मिक अशा पद्धतीचे सण आहेत आणि त्या सणासुदीच्या दिवसामध्ये पाणी पुरवठा कमी पडू नये अशा पद्धतीचा आम्ही सूचना माननीय आयुक्तांना दिलेल्या आहे. दुसरं महत्त्वाची सूचना आम्ही अशी केलेली आहे की पाणी पुरवठ्यामध्ये दिवसामध्ये कुठेही वाढवू नये, आहे तसा पाणी पुरवठा केला पाहिजे, कारण जो पाणी पुढे जातो तो पाणी पुरवठाच्या शेतकरी पाणी उचलतात आणि शहराचं पाणी शेतकरी वापरतात, त्यामुळे पाणी पुरवठ्याच्या दिवसामध्ये कुठेही त्यामध्ये वेळापत्रकामध्ये आपण बदल करू नये. शहरवासियांना आज जसा पुरवठा होतो तसाच प-, पाणी पुरवठा केला पाहिजे असं सांगितलं.
ही शासनाचा निर्णय असताना सुद्धा या ठिकाणी त्यांनी बोललेले नाहीत, मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करायला लागले. अशा पद्धतीने त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही या ठिकाणी आयुक्तांना बोललो. आयुक्तांनी म्हणलं की मी माझ्या स्तरावर प्रयत्न करत आहे, परंतु ज्या लोकांच्या हातात ह्या ह्या शहराचा कारभार आहे, ज्या पालकमंत्र्यांनी या ठिकाणी या जिल्ह्याचे शहराचे पालकमंत्री आहेत, यांनी सत्तेच्या वाटाघाटी जाऊन एकमेकाच्या घरी जाऊन वाटाघाटी करतात, परंतु सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्याबद्दल या ठिकाणी पालकमंत्री किंवा कुठल्या ऑफिसमध्ये किंवा मंत्र्या मंत्रालयामध्ये किंवा फोन करून हे बाबा सोलापूर शहराला ही जलसंकट येणार आहे, ह्या जलसंकटाला या ठिकाणी टाळण्यासाठी सर्व पक्षभेद या ठिकाणी विसरून त्यांनी या ठिकाणी हे काम करायला पाहिजे होतं. परंतु पालकमंत्री नुसतं बिनकामाचा पालकमंत्री म्हणून मी शंभर वेळा या ठिकाणी म्हणलेलं आहे. ह्या पालकमंत्र्यांनी स्वतःची जबाबदारी न पाळता महाराजाला कसं तिकीट मिळेल आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीच्या रंग रंग रंगताली ह्याच्यामध्ये त्यांनी व्यस्त आहेत.
लोकांच्या हिताच्या कामासाठी नसते, एवढी साधी गोष्ट यांच्या लक्षात येऊ नये. आचारसंहिता आहे म्हणून तुम्ही सर्व सोलापूरकरांना वाऱ्यावर सोडणार का, असा आमचा त्यांना प्रश्न आहे. आणि आज आता जर परिस्थिती बघितली तर भयानक जलसंकट सोलापूरवर कोसळू शकतं आणि ते होऊ नये म्हणून आम्ही सर्व पक्षीय नगरसेवकांनी महापौरांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केलं, त्यानंतर आयुक्तांशी भेटून चर्चा केली. वेळीच जर दक्षता घेतली गेली नाही तर हे जलसंकट कोसळणार आहे आणि याचं पूर्ण पाप, याचं पूर्ण खापर हे सत्ताधारी म्हणून भारतीय जनता पार्टीवर आणि जे कोणी संबंधित अधिकारी असतील प्रशासनातले, ते फक्त दरवर्षी आम्ही जलसंपदा विभागाला दोन पत्र पाठवली, तीन पत्र पाठवली, अशी पत्र पाठवली म्हणून सांगून आपला हात वर करतात. पत्र पाठवण्याच्या पलीकडे यांची काही भूमिका नाही का?
आयुक्त साहेब सांगतात की वरून वरून आम्हाला पाणी पुरवठा जो केला जातो त्यासाठी शंभर कोटी रुपये अजून मनपाच्या वतीने भरण्या भरायचा आहे, त्यामुळं ते विषय कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे. मला या ठिकाणी एक आवर्जून सूचित करायचं आहे, केंद्रामध्ये सत्ता देखील भाजपची होती, राज्यामध्ये देखील भाजपची सत्ता आहे आणि सोलापूर महानगरपालिकेमध्ये देखील भाजपची सत्ता आहे. सत्ता तिन्ही ठिकाणी जनतेने तुम्हाला दिलेला असताना अशा पद्धतीचं आपण अनुदान कोणत्या तरी पद्धतीनं तो प्रश्न निकाली काढून सोलापूर शहरावर जे जलसंकट ओढावलेलं आहे ते आपण निश्चितपणे सोडवणं गरजेचं होतं.
कम्युनिस्ट, राष्ट्रवादी हे सर्व पक्ष एकत्र आले की भाजप आपोआप सत्तेतून बाहेर जाते. आपल्या हातात सत्ता घ्या. एक तर आपण पाच दिवसाआड पाणी देता आणि टॅक्स कसं वसूल करता, खाजगी सावकार जसं टॅक्स वसूल करतात शास्ती लावून चोवीस टक्के, परत नाही भरला की दंड तर दंड, ते चक्री व्याज सारखा. आपण असं जनतेकडून जनतेची लूटलाट करतो मी असं म्हणतो. आणि जनता आपला पैसा टॅक्स म्हणून भरतो. लाखो लिटर पाणी काल टाकीवर फ्लो फ्लो होऊन झाली. कित्येक वेळा आपण दाखवतो मीडियामध्ये, कित्येक वेळा असं लाखो लिटर पाणी गेला, आजपर्यंत कुणाच्यावर कारवाई झाली का हो? असं लाखो लिटर पाणी वाया जात आहे. आता जन जल संकटाला समोर तर शंभर टक्के जावंच लागणार आहे. एकशे सतरा टी एम सी पाणी उजनीमध्ये भरलेला होता, परंतु आज तिथं फक्त मृत साठ्यात, आता दोन दिवसात मृत साठ्यात जाते ते उजनी. तर जलसंकट तर सोलापूर शहरात शंभर टक्के येणार आहे.
तसंच उजनीतून पाणी सोडण्यात आलं नाही तर आगामी वीस मार्चला विरोधी पक्षांच्या वतीनं सोलापूर बंद करावं लागेल, असा इशाराही काँग्रेसचे गटनेते चेतन नरोटे आणि बसपाचे गटनेते आनंद चंदनशिवे यांनी दिला. यावेळी नगरसेविका फिरदोस पटेल, स्वाती आवळे, ज्योती बमगोंडे, श्रीदेवी फुलारे, नगरसेवक गणेश पुजारी आदी उपस्थित होते.